आज कोरोना झाल्यापासून महाराज इतका मद वाढलाय की 99 लोक, 100 लोकांमध्ये 93 लोक दारू पितात. तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोलत नाही. दारू न पिणं हा कमीपणा झालाय सध्या. जी माणसं दारू पित नाहीत त्यांना जीवनात आनंद लुटता आला नाही असं बेवड्यांचं म्हणणं आहे. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, त्याच्या पुढच्या डोक्याला मुंगे येतील. हा विनोद आहे, हा विनोद आहे, हा टाइमपास आहे. या 4 वर्षात लाज वाटते दहाव्याला जायची, लाज लाज वाटते हो दहाव्याला जायची लाज. 22 वर्षाच्या मुलांना मरावा आणि 50 वर्षाच्या बापानं त्याला पाणी पाजावं, हा न्याय कोणता? कोणता न्याय? 22-24 वर्षाच्या पोराने मरावं आणि 60 वर्षाच्या आईनं त्याच्या प्रेतावर डोकं ठेवून रडावं, हा कोणता न्याय? पण ती वेळ आली का? 17 आणि 18 वर्षाच्या पोराच्या दहाव्याला प्रवचन करायचे, ओव्या घ्यायच्या कोणत्या? कुठं वागतोय आम्ही? कुठं वागतोय? फक्त खरं बोलायचं नाही कोणी. बापाने खांदा दिलाय मुलाला, गोष्ट खरी आहे का खोटी बोला, खरे. आज महाराज एखाद्याचा मुलगा जर तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर बांगोलीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ त्याची लहानाली पोरं उड्या हाणतात, उड्या. काय माहीत त्या पोरानं की माझा बाप गेलाय, काय माहीत त्या पोरानं की माझी आई विधवा झाली. ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाने काय केलं का? माझ्या बाबाला सगळी लोक आंघोळ घालतात, काय केलं का आई? आणि प्रेत रस्त्याने घेऊन जाताना ती पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुठं चालवलं ग, कुठं चालवलं ग? आणि प्रेत पेटवलं होती. पोरं म्हणतात, आई काय केलं ग माझ्या बाबाने? माझ्या बाबाला लोकांनी पेटवलं आहे, पेटलाय माझा बाप. आई म्हणते, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग शाळेतल्या पोरांना म्हणतं, माझा बाबा देवा घरी गेला. शाळा लघवीला सुटली की सगळी पोरं ग्राउंडमध्ये खेळतात आणि ते पोरग शाळेच्या पायरीवर बसतं. त्याला पोरं विचारतात, तू आज खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना, माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही ना, म्हणून मी खेळत नाही. <coughs> ती पोरं म्हणतात, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाबा मेलाय. ते पोरग घरी येतं आईला म्हणतात, मेलाय माझा बाप.
या 4 वर्षामध्ये तिसरीचं पोरग बापाच्या दाव्याला आहे. काय मत आहे तुमचं? दारू पिणाऱ्या सगळ्या लोकांना सांगतो, दारू भरपूर प्या, दारूवर कोणी बोलायचं नाही, दारूवर बोलायचं नाही, धर्मावर बोलायचं नाही, भ्रष्टाचारावर कोणी बोलायचं नाही. जो बोलेल त्याचा गेम. हा, कलियुगात पथ्ये पाळायचे, बोलायचं नाही, दारूवर बोलायचं नाही. आमच्यासारखे बोलले का आमची लगेच क्लिप, इंदुरीकरांनी भाविकांच्या भावना दुखवल्या, झाला गेम. त्यांच्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. मेलो. सगळ्यात मोठा गुन्हेगार काय आहे तर फक्त खरं. पण सांगा मला, जाऊ द्या मोरद्या, परत बोलू नका. ही कीर्तनं गरजेची नाहीत, गरजेची नाहीत. तुम्ही काहीच बोला. हो हो, चला थोडं पुढं. ते पोरग बापाचा. तुम्ही दारू पिणारे लोक ध्यान, दारू भरपूर पितात, काय माझं म्हणणं नाही, कारण दारू बोलायचं नाही कोणी. दारू भरपूर प्या, आंघोळीला दारू वापरा, बाथरूमला दारू वापरा, वॉशिंगला दारू वापरा, फक्त तुम्ही बायका करू नका. हा, दारू प्या लागेल तेवढी, आता संध्याकाळी मरणाची प्या, उलथा तिकडं काही करा, फक्त बायका करू नका. का माहिती का? दुसऱ्याच्या मुलीची जिंदगी बर्बाद करू नका. आणि जर कीर्तनात बसलेल्या कुणाला वाटलं ना महाराज दारुड्याला लई वाईट बोला, त्याला बोलवायचं नाही. त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल काय भानगड आहे.